जाऊ नका तिकडं, ब्राम्हणाच्या वाडयात भूत आहे, भूत.
नमस्कार, रत्नाकर औसेकर यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी रत्नाकर औसेकर. आज विषय मी पुन्हा ब्राह्मण समाजाकडे आलेलो आहे. अनेक फोन आले, जवळपास अनेक भागातून सर्वांचा सूर एकच आला की आज सुरत असेल, पुणे असेल, मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, वसई विरार असेल, ठाणे असेल, या अनेक भागामध्ये बहुतांश मराठवाड्यातला विस्थापित झालेला ब्राह्मण आपले वडिलोपार्जित पन्नास पन्नास साठ साठ एकरची शेती असलेला ब्राह्मण विस्थापित होऊन नैराश्याच्या गर्देत, दुष्काळाच्या झळा सोसून, बेकारीचा अभाव जाणून मराठवाड्यातून आज हिंजवडी, पुणे, I T क्षेत्र या सर्व भागामध्ये हा इकडला ब्राह्मण नोकरीच्या शोधामध्ये पुणे मुंबई गाठतोय आणि त्या सुरत ठाण्यापर्यंत जातोय. याला कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये मराठवाड्याने अनेक वेळा मुख्यमंत्रीपद भोगलेलं आहे, पण जसा ठोस काम काहीतरी तरुणांसाठी बेकारांसाठी करायला पाहिजे. आज पाण्याची भयानक भीषण परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये, प्रचंड अवघड परिस्थिती आहे.
आणि सर्वात जास्त गरिबीचं प्रमाण, सर्वात जास्त बेकारीचं प्रमाण आणि सर्वात जास्त रिकामे तरुण जर कुठं असतील तर आमच्या मराठवाड्यात आहेत. आता काही काही लोकांना वाटतं की हा स्पष्ट बोलतो, कडवट बोलतो, पण मित्रांनो मी खरं बोलतो, माझ्या मनातलं बोलतो, मला जे जाणवतं ते मी बोलतो. मी जवळपास आता शंभर ग्रामीण भागामध्ये मी जाऊन आलो, शंभर गावात मी जाऊन आलो या चार दिवसात. प्रत्येक गावात, शांतपणे ऐका मी काय सांगतो, प्रत्येक गावामध्ये एक तरी भयान भीषण खाचखळगी पडलेली, गवत वाढलेलं, बुर्ज असलेलं, दोन दोन एकरचे वाडे आज त्या ठिकाणी स्मशान शांतता आहे. ग्रामीण भागामध्ये पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून काही ब्राह्मणांना वतनदाऱ्या मिळालेल्या आहेत. कोणी त्या गावचा देशपांडे, कोणी त्या गावचा पाटील आहे. ब्राह्मण सुद्धा पाटील आहेत बरं का, जरांगे पाटील तुमच्या माहितीसाठी सांगायलो, ब्राह्मणात सुद्धा पाटील आहेत. तर हे असे पाटील देशमुख, ब्राह्मणात सुद्धा देशमुख आहेत. तर हे देशमुखांचे वाडे, हे ब्राह्मणांचे वाडे, हे देशपांडेंचे वाडे, हे जोशाचे वाडे खंडहर बनलेले, खंडहर, गवत वाढलेलं आहे. गावामध्ये जर एखाद्या लहान लेकराला ताप आला तर त्याची घरातली म्हातारी म्हणते, जा त्या बामणाच्या वाड्याकडे तुकडा नेऊन टाक. काय म्हणते? जा त्या बामणाच्या वाड्याकड तुकडा टाकून ये आणि पाय धुवून घरात ये, भूतबीत लागल तिथलं. बघा, ब्राह्मण गाव सोडून गेला, वाडा ओसाड पडला, गवत वाढलं, लोक कुजबुजायला लागली गावामधली की आता त्या ठिकाणी भूत राहतात. ज्या एका काळामध्ये याच ब्राह्मणांच्या वाड्यामध्ये हेच गावकरी मंडळी दोन दोन हजार तीन तीन हजारांना पुरणाच्या पोळीन गुलाबजामुनचं लोणकड्या तुपाचं आंब्याच्या रसाचं जेवण होत होती. त्याच देशपांडेच्या वाड्यात आता पाच पाच फुटाची गवत आहेत. कुठे गेली ही वाडा संस्कृती? कुठे गेलं ते ब्राह्मणांचं वैभव? आता फक्त इतिहास जमा झालं. मला अनेक लोक फोन करून सांगतात, अहो आमचं काय काय काळ होतं, काय वैभव होतं, दोनशे आंब्याची झाड होती. काही नाही तिथं, काहीही नाही.
काय अमराई होती, काय आमचं उत्पन्न होतं, आम्ही चांगल्या तुपाशिवाय खाल्लो नाही असं जुने लोक सांगतात. आता ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे म्हातारी मला फोन करून आवर्जून सांगतात, अहो आमचं काय देशपांडेचं कौतुक होतं त्या गावामध्ये, होतं की काका होतं, कोण नाही म्हणतं. तर मित्रांनो, या ग्रामीण भागातले सर्व जुने ज्येष्ठ लोक सांगायचे की आम्ही चांगल्या तुपाशिवाय खाल्लं नाही, आम्हाला घरचं गाई दूध होतं, घरचं तूप होतं आणि चांगलं चांगलं आम्हाला खाणं होतं, म्हणून आमच्या प्रकृत्या आजसुद्धा त्यांच्या ठणठणीत आहेत. ऐंशी नव्वद वर्षाची म्हातारी आहेत, अजून तोंडात दात आहेत, चालतात, शेतात जातात. ऐंशी ऐंशी वर्षाचे म्हातारे अजूनसुद्धा शेतामध्ये कुळं वाहतात जुन्या जमान्यातले, कारण त्यांचं खाणं सगळं पौष्टिक. आपण काय खातो? सगळं रासायनिक फवारलेलं धान्य आपल्याला मिळतं. तर यामुळे आता झालंय काय, हे झालं त्यांचं श्रीमंतीचं वर्णन की ज्या देशपांडेच्या वाड्यामध्ये, ज्या कुलकर्ण्याच्या वाड्यामध्ये, ज्या देशमुखाच्या वाड्यामध्ये, ज्या पाटलाच्या वाड्यामध्ये पाच पाच हजार दहा दहा हजार लोकांच्या पंक्ती उठायच्या, तिथं आता त्या गावातली एक बाई असा तुकडा नेऊन टाकते, ए भूताटकी माझ्या लेकराला लागू नको माय. <laughs> म्हणून म्हणतात की ब्राह्मण विस्थापित झाला. आणि मला बऱ्याचशे अधिकारी म्हणजे आर्मीमधले काही अधिकाऱ्यांचे फोन आले, काही लोक मोठ्या मोठ्या पदावर रिटायर झालेले ऑफिसरचे मला फोन आले. त्यांनी सांगितले की म्हणले आमच्या सोसायटीतला वॉचमन तुमच्याच भागातला आहे, मराठवाड्यातला आहे. म्हणजे असं मी विशिष्ट ब्राह्मण जात हे गृहीत न धरता बोलतो, हे लक्षात ठेवा की कोणत्याही मराठवाड्यातला माणूस आज पुण्याच्या हिंजवडीमध्ये, ठाण्याला, वसई विरारला, सुरतला, मराठवाड्यातला जवळपास उत्तर प्रदेशचा जो काही कामगार होता त्या कामगाराची जागा आता उत्तर प्रदेशचा कामगार तिथं नाही आहे, त्याची जागा मराठवाड्यातल्या कामगाराने घेतलेली आहे. मग त्यामध्ये हॉटेल चालवणार असेल, पानपट्टी चालवणार असेल, आईस्क्रीम विकणार असेल, रसवंतीवाला असेल, वॉचमन असेल, भाजीचा गाडा लावणार असेल, तिथं सुद्धा मराठवाड्यातलाच माणूस आहे. तिथं सुद्धा त्यातल्या त्यात तिथं सुद्धा जोशी कुलकर्णी आहेत बरं. काही उच्चभ्रू लोक मोठी झाली म्हणजे समाज मोठा झाला असं होत नाही. ब्राह्मण समाजामध्ये सुद्धा आज प्रचंड प्रमाणात बेकारी आहे. एक तर ब्राह्मण समाजाला कुठला वाव नाही, कोणी स्थान देत नाही, राजकारणात स्थान नाही. आणि आता समजा मी व्यापार करायचा म्हणालो, पहिला शब्द असतो घरातूनच असतो, मी मी बाहेरचं बोलत नाही, घरातूनच पहिला शब्द असतो धंदा टाकायचा आहे आणि नाही चालला तर पहिलीच नकार घंटा घरातून येते, नाही चालला तर. आणि ही नकार घंटा इतर समाजात तुम्हाला दिसणार नाही, लक्षात ठेवा. त्यांची चिकाटी, सिंधी समाज, मारवाडी समाज, कोमटी समाज, मुस्लिम समाज, हे समाजाची मंडळी प्रचंड मेहनती, कष्टाळू, जिद्दी आणि त्यांचा जीवनाकडे बघायचा सकारात्मक दृष्टिकोन आहे. तसा ब्राह्मणांच्या तरुणांचा नाही आहे. तो पहिली मनामध्ये गाठ घालतोय, गाठ बांधून ठेवली असते की माझा धंदा चालणारच नाही, तरी पण तो सुरू करतो, धंदा बसतो. सुरुवातच नकारापासून त्याची होते. म्हणून कुठेतरी सकारात्मक विचार आता ब्राह्मणांच्या तरुणांना म्हणजे मनामध्ये आणणं ही काळाची गरज निर्माण झालेली तरुणांना. आणि फिरा माघारी आता या तुमच्या गावाकडे, हे वाडे तुमचे वाट बघतायत, या वाड्यानं डेव्हलप करा. जवळच्या शहरात जाऊन तिथे एखादा व्यवसाय सुरू करा, पण रोज शहरातून संध्याकाळी आपल्या आपल्या वाड्यात यायचं. आज दोन दोन एकरचे वाडे असलेला माणूस पिंपरी चिंचवड, पुणे आणि हिंजवडी ह्या भागामध्ये साडेतीनशे फुटाच्या स्क्वेअर फुटाच्या वन बी एच केमध्ये आपलं जीवन कंठवतोय. त्या एका तीन तीन खोल्यामध्ये आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा माणसं राहत आहेत, पूर्ण अख्खं कुटुंब राहतंय, दोन बाजूचा संसार तीन खोल्यात काढतायत. हे घडतंय कशामुळं? तर कुठंतरी आपली कष्ट करायची जिद्द कमी पडली. अहो, ग्रामीण भागात म्हणलं जातं पावसाचा आणि बामण्याच्या शेतीचा काय भरोसा, कारण ब्राह्मणाला शेतीच करता आली नाही असा समज आमच्या मराठवाड्यात तर आहे. कोकणातली परिस्थिती मला जेवढी डिटेल माहीत नाही. कोकणात अनेक ब्राह्मण मला फोन आले की आम्ही आमचा आंबा पिकवतो म्हणले, आम्ही सुद्धा बागायतदार आहेत, आम्ही खूप चांगले सधन आहेत, असतीलही तुमच्याकडं निसर्गानं कृपा केलेली आहे, तुमच्याकडं पाणी भरपूर आहे, पण आमच्याकडले राजकीय राज्यकर्त्यांनी फक्त स्वतःचा विकास केलेला आहे, मराठवाड्याचा विकासाचा कोणत्याही राज्यकर्त्याला काहीही देणं घेणं पडलेलं नाही. ते पर्यटन म्हणून गावाकडे येतात, त्यांना माहिती आहे की शंभर दोनशे लाचार कार्यकर्ते आपण ठरवून ठेवलेले आहेत, हारं घेऊन तयार असतात. मग विमानतळावर असो, रेल्वे स्टेशनवर असो, साहेब आले, साहेब आले, साहेब आले, घालहार पायापड साहेबाच्या, साहेबाला वाटतं सगळं चांगलं आहे. मराठवाड्याच्या विकासासाठी कोणी काय ठोस निर्णय घेतला, कोणती एखादी मोठी फॅक्टरी आणली, कोणतं मोठं एखादं हे केलं, फक्त मी आणि माझा परिवार, माझ्या घरातलं कोणी बेकार नाही राहिलं पाहिजे, बाकी सर्व मग तो समाज कोणताही असो, मग तो मराठवाड्यात तरुण बेकार राहिलं तर चालतंय, पण यांच्या घरातलं कोणी बेकार नाही राहिलं पाहिजे, ही भावना या राज्यकर्त्यामध्ये आता रुजायला लागलेली आहे आणि ती आहेच.
आता मी जातो अनेक भागामध्ये, मी जातो, सरळ म्हणतात अहो नऊ नऊ वर्ष दहा दहा वर्ष मुख्यमंत्रीपद भोगले लोक तुमच्याकडे, काय केलं या लोकांनी तुमच्या भागासाठी? साधं पाण्याचा प्रश्न नाही सोडू शकले. असे एक विषय काढत घेता अनेक विषयाला फाटे फुटतात. पण माझं मी ह्या विषयावर आता सध्या येत आहे की प्रत्येक गावामध्ये मला एक तरी ओसाड पडलेला भणान ब्राह्मणाचा वाडा दिसतोय. आणि मी जाणीवपूर्वक बोलतो, मी फिरून आलेलो आहे. वाटलं तर माझ्यासोबत चला, मी तुम्हाला ते वाडे दाखवतो. अहो केवढ्या त्या लादण्या, अंगण अंगणामध्ये केवढं मोठं आड, पण त्या आडामध्ये आता पाणी नाही, बिनी नाही, सगळं भकास, भयान शांतता. त्या बुरुजाच्या कडेला कुत्रे आवाज काढत फिरायलेले असतात, तिथंच दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात, तिथंच काय काय बरचसं वस्तू पडलेल्या असतात. आणि त्या भयान वाड्याची अवस्था स्मशान रूपात झालेली आहे. म्हणून माझं एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही पुण्या मुंबईत राहा, तुम्ही I T क्षेत्रात जा, तुम्ही पैसे कमवा, तुम्ही फोर बी एच के नाही सिक्स बी एच के पुण्यात घ्या, मुंबईत घ्या आणि सुखात राहा. पन्नास लाखाच्या कारमध्ये फिरा, आमचं काहीही म्हणणं नाही. फक्त तुमची जी वडिलोपार्जित संपत्ती ही वाडे, याचं जतन करा, गावाकडे या. कमीत कमी ती वाडे डागडुजी करून त्या ठिकाणी कुणातरी अहो फुकट राहायला द्या, पण कोणी म्हणू नये ते बामणाच्या वाड्यातलं भूत लागलं म्हणून. म्हणून हा विषय, हे टायटल जे मी घेतलं की बामणाच्या वाड्यात भूत, ब्राह्मणाच्या वाड्यात भूत, ह्याला कारणच हे की ही स्मशान शांतता मला त्या ठिकाणी जाणवली, म्हणून मी ह्या विषयाला हात घातला. तर मित्रांनो, माझं तुम्हाला पुनश्च एकदा हात जोडून जे जे विस्थापित झालेले मराठवाड्यातला ब्राह्मण परिवार आहे, त्या ब्राह्मण परिवारानं एकदा तरी आपल्या गावाकडे यावं, त्या वाड्याची भयान शांतता पाहावी आणि त्या ठिकाणी जर तुम्हाला काही करता आलं तर त्याची पावित्र्य जपा. तिथं देवपूजा, अहो एक काळ असा होता तिथं यज्ञकुंड लागायचं, अग्निहोत्र चालायचं, नुसत्या मंत्रणा अग्नी पेटायच्या. हो, त्या वाड्यात रसाच्या पंक्ती असायच्या आमराईच्या, रस रस नवीन आला की जेवायला पुरणाची पोळी, काय सण, काय ती रांगोळी, काय अंगण, काय ते चोफाळा, काय ते लेकरा बाळांचं अंगणामध्ये बागडणं खेळणं, कुठं गेलं हे सगळं? हे सगळं आता इतिहास जमा झालेला आहे. आता विचारलं ना काय कुलकर्णी काका काय म्हणतात, काही नाही, चारही मुलं पुण्यात आहेत. बरं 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 म्हणलं मग काय करतात?
ए ते एक छोटे मोठी कामं करतात. बरं बरं, छोटी मोठी कामं करतात, बरं. मग सगळे एका ठिकाणी? नाही नाही नाही, एक हिंजवडीला राहतो, एक सिंहगड रोडला राहतो, अशी वेगवेगळ्या ठिकाणची नावं सांगितली जातात. चारही भाऊ त्याच गावात, त्याच शहरात, पण विस्थापित झाले. यामध्ये ब्राह्मण संस्कृतीचा, आपल्या समाजाचा ऱ्हास होत आहे, हे मी जाणीवपूर्वक आणि स्पष्टपणे तुम्हाला सांगतो की बाबांनो एक व्हा. एक व्हा म्हणजे काही रस्त्यावर लढून लगेच हातामध्ये काटे घेऊन मोर्चा काढा नाही. एक व्हा म्हणजे संघटित व्हा. जोपर्यंत ब्राह्मण समाजातले तरुण संघटित होऊन काहीतरी असं नियोजन करत नाही. अहो, ब्राह्मण समाजामध्ये असं अनेक उद्योजक आहेत, त्यांनी मनावर घ्यावं आणि रोजगार मेळावे भरवावे. आमच्या लातूरला परवा रोजगार मेळावा झाला, मला तर आठवत नाहीत, पण तीस चाळीस वर्षात पहिल्या सुरू रोजगार मेळावा मी पाहतोय. इतक्या दिवस कुठल्याही राजकीय नेत्याला का बरं आठवण आली नाही? निवडणुका तोंडावर आल्या की तुम्हाला रोजगार मेळावे आठवायला लागलेले आहेत. जनता फार हुशार आहे हो. जनतेला सगळं समजतं काय चाललंय राजकारण, फक्त बोलत नाही. आमच्यासारखा एखादाच बडबडा माणूस समोर येऊन तुमच्याशी बोलू शकतो, पण सर्वसामान्य माणूस न बोलता काय करायचं ते करतो. म्हणून माझं तुम्हाला पुनश्च एकदा सगळ्या तरुणांना सांगणं आहे, वाडा संस्कृती जपा. या हा भयान शांतता स्मशान भूमीचे रूपांतरित होत असलेला तुमचा वाडा तुमची वाट बघतो आहे. या वाड्याकडे या, त्याच्यामध्ये देवा देवघरापुढे दिवा लावा, तिथे एखादा सण साजरा करा, दोन दिवस राहा. अरे वर्षातले तीन चार दिवस जरी तुम्ही दिवाळी साजरी केली त्या वाड्यात, तर त्या वाड्याचा पांग फिटेल. त्या सगळ्या तमाम विस्थापित झालेल्या ब्राह्मणांना मी हात जोडून सांगतोय की तुम्ही तुमच्या गावाकडे परत फिरा मी म्हणणार नाही, कामधंदे सोडा म्हणणार नाही, नोकरी सोडा म्हणणार नाही, किंवा रोटी रोजी सोडा म्हणणार नाही, ती जपा, पण ती पन्नास लाखाची कार घेऊन गावात या आणि त्या गावात येऊन आपल्या या मातृभूमीचं ज्या ठिकाणी आपलं बालपण गेले, ज्या ठिकाणी आपल्या वडिलांचं बालपण गेलेलं आहे, ज्या ठिकाणी अजूनही तुमचे पूर्वजांचे फोटो त्या घरामध्ये येतो, त्याला जाळ्या लागल्या, जाळ्या भयान जाळ्या लागल्या, घाण घाण धूळ माती, फोटो सुद्धा त्यांनी काढलेले, तसेच फोटो तिथंच आहेत त्या वाड्यामध्ये. मी दाखवतो तुम्हाला, चला या लातूरला, चला या आमच्या मराठवाड्यात. म्हणून हे थोडं पोट तिडकीनं मी बोलतोय की ही मला वाटले कुठंतरी ही संस्कृती जपली पाहिजे, याचं पावित्र्य जपलं पाहिजे. आज सरळ खेड्यापाड्यामध्ये म्हणतात त्या बामणाच्या वाड्याकडे तुकडा टाक लागला असेल तिथलंच, <laughs> लगे ब्राह्मण भूतपण झाला, लगे ब्राह्मण भूतपण झाला. अरे तो बिचारा पोट भरायला गेलाय फक्त गाव सोडून.
याच्यातलं गांभीर्य लक्षात घ्या. मी जे बोलतोय हे सगळं कुठंतरी हजारापैकी एका तरी ब्राह्मणाच्या मनाला रुतलं की मी खरं बोलतोय तर मला आशीर्वाद. कार्यक्रम आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, स्टेटसला लिंक ठेवा आणि जेवढ्या शक्य आहे तेवढ्या तुमच्या मित्रांना, तुमच्या ग्रुपला हा कार्यक्रम पाठवण्याची तजबीज करा. कारण माझा हा उपक्रम प्रबोधन करण्याएवढा मी फार स्वतःला असं काही फार साहित्यिक वाचन असा काही फार असं काय मी म्हणणार नाही. मी स्वतःचं कसं कौतुक बिलकुल करून घेणार नाही. पण जे काही मला दिसतंय ते माझ्या मराठी साध्या बोली ग्रामीण भाषेत, माझ्या मराठवाडी भाषेत, माझ्या माझी तुटकी मुटकी मराठी भाषा असेल पण त्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. ते समजून घ्या, त्याचा अर्थ समजून घ्या. लगेच तुम्ही त्याचा अर्थ असा काढू नका का हो आमच्या वाड्याला तुम्ही स्मशान शांतता म्हणालात, आमचा तसं काही नाही आहे. जे मला जाणवलं, जे मला भावलं आणि जे मला बोला वाटलं, जे तुमच्या मनात ते माझ्या ओठात आहे. म्हणून आता एकदा गाडी काढा ह्या शनिवारी, त्याच्यामध्ये सासू सून ननंद दीर सगळे सगळे पुण्यातले पाहुणे रावळे गोळे गोळा करा आणि इकडं तिकडं महाबळेश्वरला जाण्यापेक्षा आपल्या वाड्याकडे या, दहा पाच माणसं लावून त्याची स्वच्छता करा, तिथं रांगोळी काढा, देवपूजा करा आणि तुमच्या पूर्वजांच्या फोटोला हार घाला. तुमचे पूर्वजसुद्धा तुमचं धन्यवाद मानतील. आता मला रजा द्या, जास्त बोलणं उचित नाही. आपण जाना जाणकार आहात, सुशिक्षित आहात, हुशार आहात, मोठी माणसं आहात. तर पुन्हा एकदा सांगतो बाबानो, वाडा संस्कृती जपा रे बाबानो. कोणी म्हणू नये रे या बामणाच्या वाड्यात भूतं नाचतात म्हणून, म्हणून हे वाईट वाटतं रे बाबानो. म्हणून पुन्हा एकदा हात जोडून सांगतो, एकदा तरी वर्षातून गावाकडे या आणि या वाड्याला जपा. रत्नाकर औसेकरला आता आजच्या पुरती रजा द्या. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.